तर सकाळचा चहा चालला आहे. हे बघा, मी चहा करते. आता चहा ठेवला. आता हे इडलीचं आहे. तर इडलीचं हे मला आता मस्त मिश्रण मी ते रात्रभर भिजून मस्त झालं आहे. मस्त आंबटपणा पण आला आहे त्याला. मग आता त्याच्यात मी थोडासा सोडा आणि मीठ ॲड करते आहे. हे मीठ टाकलं. आता मी सोडा टाकते आहे. सोडा पण टाकला. आता ते चांगलं मी मिक्स करते आहे. मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे मिक्स झालं आहे मस्त. आता हे असं थोड्या वेळ मिक्स करायचं. मग हे माझा चहा पण झाला आहे. चहामध्ये दूध घालते आता. चहा झाला. आता इथं यांना कामावर जायचं होतं. मग कामावर जायचं असल्यामुळं यांना मला 2-3 चपात्या पण कराव्या लागल्या त्यांच्या डब्यासाठी. आणि मग इकडं मी इडली लावली एक साईडला, एक साईडला डाळ पण झाली आहे. आणि मी आता ही ओल्या खोबऱ्याची चटणी बनवली आहे, तर त्याला तडका देऊन घेते आहे. तर ओल्या खोबऱ्याच्या चटणीसाठी तडका द्यायचा आहे, त्यासाठी कोथिंबीर कापते. ही कोथिंबीर कापली मी आता. आता टमाटोर कापते, तर हे सांबारसाठी टमाटोर कापते. तर हे टमाटोर कापून झालं आहे माझं. आता हे मी फोडणीसाठी, चटणीच्या फोडणीसाठी फोडणी देते.
हॅलो.
ही झाली माझी हे चटणीचा तडका फोडणी. आता मी ती याच्यात टाकून देणार, चटणीमध्ये टाकून देणार.
कोणतं?
हे टाकली मी ओल्या खोबऱ्याच्या चटणीमध्ये फोडणी.
झालं ना. मग काय बाकी?
आता बघा किती उत्तम झालंय, मस्त दिसतंय.
आणि घेऊन देत चालू.
आणि आता हे झालंय रेडी. आता हे मी सांबारला फोडणी देते, सांबार करते.
हा.
ही डाळ मस्त आपण फेटून घ्यायची, मस्त हलवून म्हणजे मिक्स हे करून घ्यायची, घोटून घ्यायची आहे.
हा.
आणि मग आपण हे टमाटर कापून घेतले इथं, हे असे टमाटर कापून घ्यायचे बारीक बारीक.
हा.
आणि मग टमाटर कापून झालेत माझे.
हा.
आता मी हे इथं सांबारला फोडणी द्यायची मला.
हा.
आता हे पातेले घेते.
आहे ना.
आता पातेल्यामध्ये फोडणी देते. सगळे मसाले मी मिक्स करते.
ते चालू ब्लॉग करायचंय ना.
सगळे मसाले मिक्स केलेत मी आता.
साधा असता.
फोडणीसाठी मी मिक्स केले सर्व मसाले.
किती? एक तास.
मग मीठ पण मी त्या मसाल्यांमध्येच ॲड करून घेतलं होतं.
एक तास.
आणि मग त्यानंतर मस्त आता मी फोडणी देते.
नाही, काही ना.
हे मी गॅस पेटवला, पातेलं ठेवलं आहे, पातेल्यात तेल घातलं आहे. आणि आता मी जिरं मोहरी वगैरे टाकणार आहे. तर हे बघा मी टाकलं जिरं.
किती?
आता इंग्लिशचं पाठ करावं लाग.
जिरं टाकलं. त्यानंतर मी इथं मोहरी टाकली आणि थोडासा आपल्याला हिंग पण टाकायचा होता, तर हिंग पण टाकला.
पाठ करावं लाग काहीतरी.
आता मी त्यात टाकला कढीपत्ता.
मला पाठ नाही.
मग मी ती मिरची दळून घेतलेली होती सांबारसाठी. थोडंसं लसूण, आलं लसूण आणि थोडासा कांदा दळून घेतलेला, मिरची, आणि त्याची पण मी फोडणी दिली इथं.
साहित्य होतं इंग्लिशचं नाही होत.
ते पण चांगलं परतू परतू घ्यायचं आहे, परतून घ्यायचं. मग त्यात आपण कोथिंबीर ॲड करणार आहे आणि त्यानंतर आपण टमाटर ॲड करणार.
हा.
मसाले टाकून टमाटर ॲड करणार. हे मसाले ॲड झाले, आता त्यात टमाटर ॲड करायचे आणि मग टमाटर ॲड झाल्यानंतर आपल्याला इथं चिंचाचं मी आमसूल आणि चिंच भिजवलेली, त्याचं पाणी टाकलं आहे.
ध्यानात राहते काही काही. ते नाही राहत. मम्मी ब्लॉग बनवू राहिली.
मग आता मी त्यात डाळ टाकली. सांबर आपलं सांबारला फोडणी दिली, डाळ टाकली आहे. फोडणी झाली आपली. आता इथं मी आता त्यात गूळ टाकते आहे. गूळ टाकला. आता इथं मी गूळ टाकून झालेला आहे आपला. आता आपण हे आपलं सांबार रेडी झालेलं आहे. आता पुढे बघा, आता मस्त मी प्लेट प्लेट सजवती, मस्त प्लेट हे करती, ती बघा तुम्ही आता. तुमच्या पण सर्वांच्या तोंडाला पाणी येणार आहे. पहिले मी किचन ओटा साफ करून घेतला. खूप पसारा झाला होता किचन ओट्यावर, तर तो मी साफ करून घेतला. मग आता पुढे मी प्लेट सजवती मस्त, तुमच्या पण तोंडाला पाणी येईल अशी मस्त प्लेट सजवते. हे आपलं सांबार मस्त झालं आहे, छान एकदम. इकडे इडली पण झाली आहे, तर आपण त्या इडल्या काढून घेऊ. आधी एक भांडं लावलेलं ते झालेलं, मस्त खाऊन बघले, छान झाली, एकदम मस्त टेस्ट झाली आहे. आता मी हे एक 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 इडली काढतीये. अशा पद्धतीने मस्त इडलीचा बेत होता आज.
पाहिलं का?
मुलांना सुट्टी असल्यामुळं इडली खायची होती, मग इडलीचा बेत होता आमच्या इथं. मग म्हटलं चला करूया काहीतरी नवीन, वेगळं काहीतरी करत राहायचं, मुलांनाही बरं वाटतं.
युट्यूबर.
रोज रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा येतो. मग मी परत दुसरं भांडं लावलं, परत दुसरं इडल्या परत लावून दिल्या भांड्यामध्ये.
ते लावून दिलं तिथे.
हे एक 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 टाकतीये. अशा पद्धतीने आजचा दिवस होता. त्यानंतर माझं काम चालूच होतं दिवसभर. मस्त काम करत होती. हे लावून दिलं मी आता भांडं मस्त. आता आपण इथं प्लेट सेट करू मस्त. याच्यात एका वाटीमध्ये आपण सांबार घेतलं आहे आणि एका वाटीमध्ये आपण ओल्या खोबऱ्याची चटणी घेणार आहोत.
अजून एक मिनिटात बाकी.
हे बघा, हे झालं आपलं ताट रेडी. आता मी खाऊन बघते, खूप छान झालं आहे, मस्त झालं आहे ओल्या खोबऱ्याची चटणी पण आणि सांबार पण एकदम मस्त झालं आहे, इडली पण खूप छान झाली.